गायत्री, काय बनवते आज जेवणाला?
हा. आज फ्लावर, वटाणे, बटाटे मिक्स भाजी बनवते.
हे बघा मित्रांनो, इकडे वटाणे, बटाटे, वांगी ते बनवत आहेत.
काय करायचं, रोजच तेच उद्योग करायला लागतं. खायचं, प्यायचं, झोपायचं, खाणं पिणं, कामधंदा बस.
हा, मग रोजचं काय आता पोट पोट दिलंय ते भरायलाच लागेल ना.
किती करायला लागतं माहिती पोट भरण्यासाठी. रोज उठा, जा कामाला, या तिकडनं खाऊन पिऊन झोपा, परत सकाळी उठा, परत जा. किती किती लावलेलं आहे माणसाच्या बाईच्या पाठी काम धंदा.
आज गायत्री हे इकडे आपल्या गल्लीमध्ये येतात, इडली वगैरे विकत फिरतात.
हा बोला. हा.
हा, यू पी बिहारवरून आलेले आहेत ते.
हा.
लाजतात का ते कामाला?
ते कशाला असते, पोट भरायचंय, पैसा भेटायला पाहिजे असं महत्व आहे त्यांचं, बस. पैसा का.
मग आपले आपले लोक का लाजतात मग असे?
आपले लोक आपले लोक आपले लोक प्रोफेशनल बनायला जातात.
हा, प्रोफेशनल बनायला जातात ना, म्हणजे एकदम अं, एकदम हा, बिनपगारी फुल अधिकारी.
हा. बिनपग बिनपगारी फुल अधिकारी असे प्रोफेशनल, असे प्रोफेशनल बनतात आपले लोक.
नाही आहेत आपले पण बिझनेस करतात, पण डाय असं मोठं स्वप्न बघतात, छोट्यापासून काहीच सुरुवात करत नाही.
डायरेक्ट. हम्म.
होतील आता म्हणजे सर्वजण थोडं थोडं काय असेल. आता बघ, वडापाव, पाणीपुरी, काही आता इंजिनियर झालेले पण वडापाव विकतायत, माहिती आहे का?
हम्म. हा मग.
आज इंजिनियर झालेले वडापाव विकतायत, काही एम बी ए झालेले चहा विकतायत.
मग
म्हणजे करतात आपले मराठी माणसं पण आता छोटा मोठा व्यवसाय करतायत. त्यांना माहिती आहे धंद्यामध्येच पैसे आहे, नोकरीमध्ये काय पैसा नाही आहे. बरोबर की नाही?
तेच.
आपण या मुंबईमध्ये बघतोच काय परिस्थिती, पण मराठी माणूस खूप कमी दिसतो धंद्यामध्ये ना.
हा मग.
आता तुला मार्केटला घेऊन जातो तेव्हा कोण जास्त दिसतात तुला?
आपल्या माणसं. हा. मला मी काही त्यांना विचारत करते, या लोक आहेत का कुठले लोक आहेत विचार.
अरे पण ते भाषेवरनं समजून आता पाणीपुरी खायला जातो ते कोण असतात ते?
दरोड दरोडे थोडी नाही भैयाच लोक करतील. आता भरपूर लोक करत असतात, मराठी लोक पण करतात पाणीपुरीचा व्यवसाय.
पण आपल्या मुंबईमध्ये मला तर म्हणजे सेव्हन्टी ते एटी पर्सेंट फक्त तेच लोक दिसतात.
मग त्या लोकांना जास्त त्यांना आता काय करायचं.
आयडिया आली ना त्यांना.
हा. ते लोक कधीच नाही असं दुसऱ्यांच्या गोष्टी.
तुला माहिती आहे, मी ते एक पाणीपुरीवाल्याला विचारलं होतं.
हा.
त्याला म्हटलं तू अशी गाडी वगैरे लावतो, तुझं शिक्षण काय झालं? त्याचं बी कॉम झालेलं होतं.
हा का.
बी कॉम झालेलं होतं त्याचं. आणि त्याला म्हटलं काय एक तर गर्दी नसते, काय नसते. बोलते आता तुम्ही तिथं आलेत म्हणे दुपारच्या टायमाला, संध्याकाळी आलेत ना तर भरपूर गर्दी असते म्हणे इथं.
हम्म.
म्हणजे तो दिवसाला तीन ते चार हजार रुपये कमवून घेतो.
हा, मग काय पाहिजे त्याला? बस झालं ना.
हा, आज जर त्याचा महिन्याचा सत्तर हजार साठ हजार रुपये भेटत असेल, सगळे खर्च काढून जर चाळीस हजार पण राहत असतील,
मग कशाला तो तीस नि पस्तीस हजार मध्ये काम करेल महिना.
मग कुठे जॉब करायची गरजच नाही ना. तुला टाकून देऊ का एक वडापावची गाडी?
हा मग.
करशील का तू?
मित्रांनो, कसं आहे माहीत आहे, आपण हे गावाकडनं येतो आणि फक्त जॉबच्या शोधात राहतो. दहा हजारामध्ये कोण एम आय डी सीमध्ये जॉब करतो, कोण बारा हजारात करतं. तर अजिबात काही असं विचार करून काय मुंबईला येऊ नका. म्हणजे एवढी महाग सिटी नाही, प्रमाणच्या बाहेर महाग सिटी, ही भारतातली एक नंबर महागडी सिटी. आणि इथं घर घेण्याचा तर कमी पैशामध्ये अजिबात विचार करू नका. तुम्ही म्हणणार लोन काढणार मग घर घेईल, तसं अजिबात विचार करू नका. हां, जर तुम्हाला छोटा मोठा काही व्यवसाय करायचा असेल ना, जर तुमचे रिलेटिव्ह चांगले असतील त्यांच्याकडे तुम्ही सहा महिने एक वर्ष राहू शकतात आणि स्वतःचा व्यवसाय करू शकता. तर व्यवसायामध्ये इथं भरपूर पैसा आहे. म्हणजे तुम्ही काय पण करा, पाणीपुरी विका ना गायत्री, पाणीपुरी विका, वडापाव विका, सम
हा. आता बघा, हे इडलीवाले आपल्या गल्लीमध्ये किती येतात बिचारे.
मग आमच्या इकडे आता इकडे चॉल आहे तरी तुम्ही विचार करणार नाही, म्हणजे ना इथं पंधरा पंधरा वीस वीस मिनिटात इडलीवाले येत राहतात.
सगळ्यांच्या विक्रा होतात, जेव्हा इथे जातात.
असं नाही की एकच जण, असे दहा पंधरा जण येतात. आणि मी त्यांना चार पाच वर्षापासून बघत आलोय. म्हणजे विचार करा त्यांचा किती चालत असेल. कोणाचा फ्लॅट आहे, कोणी घर घेऊन ठेवले.
तो एक माणूस भंगार विकतो, तो सकाळी भंगार गोळा करत फिरतो आणि संध्याकाळी तिथे जिलेबी विकतो.
हा हा
किती गर्दी असते माहिती आहे तिथे त्याच्या दुकानाला.
हा मित्रांनो, तो ना सकाळी ना म्हणजे असा भंगार गोळा करतो आणि संध्याकाळी जलेबीचा व्यवसाय करतो. आज त्याच्याकडे दोन रूम आहेत चॉलमध्ये. का असे ना, आज त्या रूमची प्राइस आहे तीस ते चाळीस चाळीस लाख रुपये रूमची प्राइस आहे आज. आणि काय नुसतं भंगार गोळा करतो तो आणि संध्याकाळी तर जलेबीचा व्यवसाय करतो. त्याच्याकडे भरपूर गर्दी असते संध्याकाळच्या टायमाला. म्हणून सांगतो की या नोकरी बिकरीच्या भानगडीत काही जास्त पडू नका. थोडंफार का असे ना भांडवल, जर तुम्हाला मुंबईत यायचं असेल तर, नाही तर गावी छोटं मोठं काही ना काही करा, पण मुंबईमध्ये नोकरीच्या भानगडीत पडू नका. पंधरा वीस हजारामध्ये काहीच होत नाही.
गावाला काय ते गावाला तेच काम असतात, शेती काम.
नाही, तेच शेतीचेच कामं असतात गायत्री. आता ठीक आहे, कोणी इंजिनियर वगैरे झालेले आहेत, पण आजकाल अशी परिस्थिती झाली आहे गायत्री, इंजिनियर लोकांना पण जॉब नाही आहे.
नाही करत.
मग पंधरा हजार आणि वीस हजारमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवरती घेतात इंजिनियर लोकांना पण. म्हणजे नोकऱ्या कुठे राहिल्याच नाहीत.
काही फायदाच नाही शिकून, असं झालेलं आहे बिचाऱ्यांचं.
हा तेच ना, मग शिक्षण करायचं का नाही करायचं? आता एम एड बी एड होऊन पण लोक बसलेले आहेत की ज्यांना आज शिक्षकाची सुद्धा नोकरी नाही भेटत आहे.
मग बारा हा.
टेम्पररी घेतात, चार पाच वर्ष राबवतात आणि नंतर नाही म्हणून देतात. मग अशी परिस्थिती झाली आजकाल.
हम्म.
जाऊ दे, तू आपले वांग्या बटाट्याची भाजी बनव
सरळ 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 गुजराती लोक, मारवाडी ते लोक त्यांचं चांगलं असतं. कमी शिकायचं पण बिझनेस मध्ये घुसायचं असं ते.
ना. बघ ना यार, त्यांचे वडील राहिले तर सगळ्या अर्ध्या परिवाराला त्या दुकानात.
सगळ्यांचं त्यांचं वडोपार्जी काय बोलतात नाही का, सगळं त्यांचं त्याच्यातच असतं पूर्ण खानदान. दुकान दुकान सगळे किराणे दुकानात असतात सगळे.
बघा ना, आज गुजराती मारवाड्यांचे छोटे मोठे दुकान आहेत, पण अर्ध्या परिवाराला घेऊन बसतात त्या दुकानामध्ये.
चांगलं आहे, तसं काय म्हणणं नाही. पण ज्यांना नोकरी करायची त्यांनी नोकरी करा, ज्यांना व्यवसायामध्ये इंटरेस्ट त्यांनी व्यवसाय करा. पण मी तर म्हणतो व्यवसाय एकदम सर्वात बेस्ट आहे नोकरीपेक्षा.
हा.
आज मी पण थोडा वर्ष नोकरी करणार आणि स्वतःचं छोटं मोठं काही ना काही टाकून देणार, म्हणजे कसं टेन्शनच नाही आपलं. चल गायत्री, बाकीचा विषय आपण नंतर बोलू. आता सर्वांना बाय बाय कर.
चला या जेवणार आता. Bye bye.
हा, जेवणाला या, दुपार झालेली आहे, <laughs> जेवणाला या.
हा.
हे बघा इकडं भाजी बनते. चल बाय बाय कर गायत्री.
Bye bye.